आणि सत्ता संपादन करण्याचं वातावरण आम्हाला मिळालं. त्या अनुषंगाने आम्ही पुढील वाटचाल करत आहोत. पत्रकार परिषद घेण्याचं कारण सद्यस्थितीमध्ये पत्रकारांमध्ये आणि ज्यांना भीती आमच्या उमेदवारी उमेदवाराची त्यांच्यामध्ये सावळा गोंधळ निर्माण झाला आहे की ज्यामध्ये त्यांना असं वाटतं की उमेदवार देणार की नाही देणार, पाठिंबा देणार का, या सर्व गोष्टी निरर्थक गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या. आमच्या कुठल्याही नेत्यांनी, प्रवक्त्यांनी किंवा अध्यक्षांनी कुणीही कुठल्याही मीडियावर चुकीचं स्टेटमेंट पक्षाकडून केलेलं नाही, कृती केलेली नाही. परंतु हा जो काही संभ्रम निर्माण झाला आहे तो आमच्याकडला अजिबात नाही. आमचं महाराष्ट्रामध्ये सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचं एकच लक्ष होतं, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांची अकोला लोकसभेची निवडणूक. आणि आम्ही औरंगाबादमधून वेगवेगळ्या पद्धतीनं मतदार सोबतच पदाधिकारी यांना घेऊन बाळासाहेबांचा प्रचार प्रसार केला आणि त्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आपल्या समोर चार तारखेला चार जूनला दिसून येणार आहे. आताचा विषय बघितला तर वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही पूर्णतः स्पष्ट पूर्वीच होती की आम्ही उमेदवार लढवणार आणि तो उमेदवार अफसर खान असणार आहे. त्यामुळे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून कुठलाही संभ्रम असण्याचा विषय नाही, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
एबी फॉर्म का लपवण्यात आला मग?
ये भी
एबी फॉर्म बाबत अफसर खान आणि बाळासाहेब या दोघांमध्ये विषय होता आणि त्यामध्ये बाळासाहेब स्वतः त्याची स्वाक्षरी असते आणि उमेदवार हा बाळासाहेबांनी सुनिश्चित केलेला आहे. तर एबी फॉर्म बाबत ज्या भूमिका होत्या त्यामध्ये जिल्ह्याच्या, विभागाच्या किंवा राज्याच्या कुठल्याही आमचं लक्ष फक्त बाळासाहेबांच्या निवडणुकीवर होतं.
पण तुमच्या उमेदवारांनी स्वतः त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं, मी अपक्ष लढतोय.
बरोबर, चोवीस तारखेपर्यंत माझ्याही माहितीनुसार त्यांना एबी फॉर्म दिलेला नव्हता. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद झाल्यानंतर बाळासाहेबांचं आणि त्यांचं बोलणं झालं, त्याबाबतची भूमिका ते स्वतः स्पष्ट करतील.
बोला अफसर भाई.
देखो, सबसे पहले मैं आप लोगों को ये बता दूं, पूरे मीडिया को, प्रिंट मीडिया को, इलेक्ट्रॉनिक मीडिया को और शहरान औरंगाबाद को और ज़िले को, मेरी उम्मीदवारी कोई पच्चीस को डिक्लेयर नहीं हुई या चौबीस को डिक्लेयर नहीं हुई. मेरी उम्मीदवारी डिक्लेयर होके बीस दिन हो गए और बीस दिन होने के बाद हमने पूरे तालुके घूमे, पूरा जिला घूमा, हम लोग शहर घूमे और हमको बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा था. लेकिन बी फॉर्म इसलिए नहीं आया कि वहाँ बाला साहब इलेक्शन लड़ रहे, सब लोग बिजी थे और बी फॉर्म दस दिन पहले देना या बीस दिन पहले देना, ऐसा कोई भी पक्ष की भूमिका नहीं रहती है. दूसरी बात, जब तीन बजे फॉर्म अपने को पच्चीस को भरना होता है, उसके अगर एक घंटा दो घंटे पहले भी आ रहे तो फॉर्म आता है, लेकिन चौबीस को मेरे को फॉर्म नहीं आया था, इसलिए मैंने अपनी भूमिका, मैंने वंचित बहुजन आघाड़ी का भी फॉर्म भर के रखा था और अपक्ष का भी फॉर्म रख के रख के रख, रखा था भर के. तो मुझे जब पता चला तो मैंने प्रेस को इसलिए बुलाया कि अभी तक मुझे एबी फॉर्म नहीं आया. मैंने ये स्पष्ट भूमिका की, मैंने ये नहीं बोला कि मैं वंचित बहुजन आघाड़ी से नहीं लड़ रहा हूं, मैं अपक्ष की भी मेरी तैयारी थी, मुझे लड़ना निश्चित था, इसलिए मैंने अपनी भूमिका पत्रकार के माध्यम से पूरे जिले को, शहर को बताया. उसके बाद सेकंड डे दो बजे मेरे को एबी फॉर्म आ गया और मैंने दो बज के पांच मिनट को एबी फॉर्म लगा सबमिट. इसमें हमारी अगर लोग भी आरोप प्रत्यारोप लगा रहे होंगे तो ये सरासर गलत है. मैं कोई पच्चीस तारीख को या चौबीस तारीख को उम्मीदवार डिक्लेयर हुआ नहीं, मैं बीस दिन से मैं पूरा जिले का दौरा, हम हमारे पदाधिकारी जावेद भाई, हमारे जफर जिला अध्यक्ष, हमारे पीके, तमाम लोगों ने हमने पूरे जिले का पूरा नियोजन बनाकर पूरे जिला घूमकर सब जगह जाके आया और अच्छा प्रतिसाद हमको मिल रहा था. तो हमने इस दौरान ये सोचा ही नहीं कि एबी फॉर्म एबी फॉर्म हमने जब डिस्कस की, बाला साहब का डायरेक्ट मेरे को फोन आया कि तुमने प्रेस क्यों लिया इसी, तो मैंने बोला सर अभी तक बी फॉर्म हाथ में नहीं आया. मैंने ये बोला, मैंने ये नहीं बोला कि मैं वंचित बहुजन आघाड़ी से नहीं लड़ रहा हूँ, मैं इंडिपेंडेंट भी मेरी तैयारी थी क्योंकि मुझे पब्लिक के सामने जाना था. इसलिए मैंने होगी. सर, हमारे पास जानकारी.
बाळासाहेबांच्या तीन सभा होतील, सुशीलदादांच्या दोन सभा होतील, त्याच्या दोन सभा होतील. एकूण प्रत्येक तालुक्यामध्ये आंबेडकर घराण्याच्या सभा असणार आहेत. सोबतच राज्य कमिटीच्या दिनांक सात तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत राज्य आणि विभाग कमिटीचे सर्व पदाधिकारी औरंगाबादला असणार आहेत. आमची ही लढाई अस्तित्वाची लढाई आहे. या ठिकाणी आम्ही पाठिंब्यातून सीट काढलेलं आहे आणि आता यावेळेस आम्ही स्वतः आहे, त्यामुळे आम्हाला हे सीट फार महत्वाचं आहे. आमची लढाई इथल्या माजी खासदारासोबत नाही आहे. आमची लढाई
याच्यामध्ये एम I am बद्दल काही तक्रार आहे का? यांनी अफवा पसरवल्या का?
एम I एमचा जर विषय केला तर आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांशी त्यांचं कुठलंही संभाषण नाही. विषय दुसरा, मी एक व्हिडिओ बघितला, नक्षबंदी काहीतरी नाव आहे त्या व्यक्तीचं, कोणत्या तरी चांगल्या एशिया एक्सप्रेसचं काहीतरी अध्यक्ष आहे काहीतरी, तर त्यांनी एक जाहीर केलंय संध्याकाळी दहा वाजता की एबी फॉर्म लावलेला नाही पंचवीस तारखेला, ही माहिती अधिकृत आहे आणि पुढच्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेच्या प्रिंट मीडिया सुद्धा मध्ये त्याची माहिती आली आहे. तर त्यांनी जाहीर केलं, त्याच्यानंतर त्यांनीच पत्रकार परिषद घेतली, त्यांनीच पाठिंबा दिला. ह्या सगळ्या खेळी आमच्याकडून नाही, हे एम I am कडून खेळी आहेत. आणि विनाकारण आणि ज्या वेळेस निवडणूक आयोग पंचवीस तारखेची डेट तीन वाजेपर्यंतची देत आहे तर प्रत्येक पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी अनेक उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यामध्ये खेळी करण्याचा संबंधच नाही. आम्ही जर वेळेच्या नंतर काही निवडणूक आयोगामध्ये जाऊन.